पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात द्राक्ष महोत्सव साजरा करण्यात आला, ज्यात नाशिक येथील सह्याद्री फार्म कंपनीच्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या २ हजार किलो रसायनविरहित द्राक्षांची आकर्षक आरास केली. काळ्या आणि हिरव्या द्राक्षांनी मंदिरातील गाभारा आणि सभामंडप सजवले होते. ही द्राक्षे भाविक अनाथ आश्रम, वृद्धाश्रम आणि ससून रुग्णालयात प्रसाद म्हणून वितरित केली जाणार आहेत. सुनील रासने म्हणाले, प्राचीन भारतीय आयुर्वेदात द्राक्षांचे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व मोठे आहे. द्राक्षांचे सेवन हृदयविकार कमी करण्यास, मेंदूवर वयाचा कमी परिणाम होण्यास आणि आतड्याची हालचाल सुलभ करण्यास मदत करते. तसेच द्राक्षांमध्ये असलेले फायबर्स शरीरातील रक्ताची कमतरता दूर करतात, हिमोग्लोबिन पातळी वाढवतात. त्यामुळे द्राक्षांचे सेवन करणे हे आरोग्यदृष्ट्या उपयुक्त असल्याने अनाथ आश्रम, वृद्धाश्रम व ससून रुग्णालयात द्राक्षांचे प्रसादरूपी वाटप करण्यात येणार आहे.
मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने आज धुलिवंदनानिमित्त द्राक्ष महोत्सव यावेळी साजरा केलेला आहे. साधारण २ हजार किलो द्राक्ष या ठिकाणी लावलेली आहेत. नाशिकचे एक भक्त आहेत, ते दरवर्षी आपल्याला हा द्राक्ष महोत्सव करण्यासाठी द्राक्ष आपल्याला देतात. त्यांचा काय नवस आहे त्यामुळं ते दरवर्षी देतात. आणि पहाटेपासूनच सकाळी 5 वाजल्यापासून भाविकांची हा सोहळा बघण्यासाठी इथे गर्दी झालेली आहे.